महाराष्ट्र राज्य आशा आणि गटप्रवर्तक संघटनेचे आयटकच्या वतीने गेल्या 47 दिवसांपासून बेमुदत संप सुरू आहे. 10 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोर आशा आणि गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. सलग 2 दिवस आंदोलन केल्याच्या नंतर त्याच ठिकाणाहून आझाद मैदान मुंबई येथे आशा आणि गटप्रवर्तक ऊन, वारा, पाऊस या सर्व संकटांना तोंड देत ठाण मांडून मुक्कामी आहेत. तरी राज्य सरकारनं दिलेल्या आश्वासनाचा आदेश काढा ही मागणी घेऊन आपल्या मागण्यांवर ठाम भूमिका घेतली आहे. तरीही राज्य सरकार टोलवाटोली करत असल्याने तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार आशा आणि गटप्रवर्तक संघटनेच्या महिला कार्यकर्त्यांची टिंगलटवाळी करीत आहेत. या सर्व घटनेचा निषेध शेवगाव तालुका आशा आणि गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला जोडे मारून करण्यात आला. यावेळी आशा आणि गटप्रवर्तक संघटनेचे राज्याचे नेते कॉम्रेड संजय नांगरे, कॉम्रेड गोरक्षनाथ काकडे, बाबुलाल शेख, बाबुलाल सय्यद, सुवर्णा देशमुख, मंगल चव्हाण, आशा गांडुळे, वैशाली देशमुख, छाया घुले, सुनंदा चेमटे, पूनम गायकवाड, इंदू साबळे, अस्मिता माळी, अलका पाचे, सविता काकडे, कविता बटुळे, तारा आव्हाड, मंदा नागरे आदींसह आशा आणि गटप्रवर्तक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिमेला जोडे मारून यावेळी तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय.
गटप्रवर्तक संघटनेचा संप चालू आहे. गेली 47 दिवसापासून हा संप चालू आहे आणि 22 तारखेपासून आशा व गटप्रवर्तक कर्मचारी आझाद मैदानावर रात्रंदिवस उन्हात रात्री भुतुळे झोपून आहेत. परंतु या महाराष्ट्राच्या या मिंदे सरकारला जाग येत नाही, कारण की महाराष्ट्रातल्या आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आश्वासन दिलं की आशांची 7,000 रुपयांनी वाढ आणि गटप्रवर्तकांची 10,000 रुपयांनी वाढ करण्यात येणार आहे. या आश्वासनाचा GR काढा हे म्हणणं घेऊन गेल्या 47 दिवसापासून संपात उतरलेल्या आशांना धमकावणं, औरंगाबाद, संभाजीनगर या ठिकाणी 440 आशा कर्मचाऱ्यांना निलंबनाच्या नोटीस देऊन भीती दाखवणं हे गचाळ काम या महाराष्ट्राचं सरकार करत आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या सरकारचा देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांचाही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. यांना आज या ठिकाणी चपलानं झोडायचं आंदोलन केलेलं आहे. परंतु भविष्यात आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना आयटक हिच्या वतीने महाराष्ट्रातल्या एकाही मंत्र्याला राज्यभरात फिरू दिलं जाणार नाही. जर तात्काळ या ठिकाणी आशा गटप्रवर्तकाचा GR काढला नाही आणि त्यांना न्याय देण्याचं काम केलं नाही तर आयटकच्या वतीने एकाही मंत्र्याला राज्यात फिरू दिलं जाणार नाही, अशी भूमिका आयटकने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि या महाराष्ट्राच्या या गचाळ सरकारचा, मिंदे सरकारचा, फसनवीस सरकारचा, ज्यानं चुलत्याला फसवलं तो लोकांचा होणार नाही. तो आमच्या आशा कर्मचाऱ्यांना म्हणतो गुलाबी साड्या घेऊन, पिवळ्या साड्या घेऊन महाराष्ट्रात आशा आम्हाला फिरू देत नाही. अरे अजित पवार, तुझी गाडी आणि माडी वाचायसाठी, 70 कोटी रुपये वाचायसाठी तू जरी भाजपात प्रवेश केला असला तर तू सख्या काकाचा झाला नाही, तू जनतेचा काय होणार हे प्रश्नचिन्ह घेऊन त्या अजित पवारचा निषेध आशा कर्मचाऱ्याच्या वतीने या ठिकाणी ठामपणे करण्यात येत आहे.
महाराष्ट्राच्या सर्व आशा भगिनी आमच्या उन्हात तळत आहोत. 3 महिने झालेत आमचं आंदोलन चालू आहे. कारण या आमच्या आंदोलनावर या सरकारचं लक्ष नाही. हे सरकार आमच्या विरोधात फसवा सरकार आहे. कारण आम्ही आहोत ते सरकार आहोत, कारण आम्ही आरोग्याचा एक आम्ही महत्त्वाचा एक घटक आहोत. तुमच्या बायका आणि तुमचे मुलं जरी दवाखान्यात असले तरी आमच्यापर्यंतच येतात आणि आमच्यापर्यंतच सगळं काही कोणत्या गोष्टी सुविधा घेत असतात. त्या अजित दादाला म्हणा, तू निळ्या आणि पिवळ्या हिरव्या साड्यांचा विचार करू नको.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.